राज्याचे कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांना bells palsy या आजाराचं निदान झालेलं आहे. या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटं सुद्धा नीट बोलता येत नाही अशी माहिती त्यांनी स्वतःच सोशल मीडिया पोस्ट करत दिलेली आहे. त्यामुळे कॅबिनेट बैठका आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मंत्री मुंडे यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून या संदर्भात माहिती दिली असून या आजारावर मात करून पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल असंही मुंडेंनी आपल्या पोस्टमधून म्हटलेलं आहे. dhananjay munde यांनी ट्वीट करत ही माहिती दिलेली आहे. dhananjay munde यांना bells palsy या आजाराचं निदान झालं आहे आणि या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटं सुद्धा बोलता येत नाहीये आणि त्यामुळेच जनता दरबार आणि इतर बैठकांना ते उपस्थित राहू शकत नाहीये. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. dhananjay munde यांनी स्वतः ट्वीट करत त्यांना bells palsy आजार झाल्याची माहिती दिलेली आहे. या संदर्भातली काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून dhananjay munde हे डोळ्यावर सुरू असलेल्या शस्त्रक्रियेमुळे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भाग घेत नाही. मात्र आज या संदर्भात त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना जो आजारपण झालेला आहे त्याबद्दल सध्या रिलायन्स या रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार चालू आहे आणि त्याच्याचमुळे ते मागच्या काही कॅबिनेटला आणि पक्षाकडून होणाऱ्या जनता दरबारला ते उपस्थित राहू शकत नाही याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची कल्पना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिल्याचं देखील त्यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे.
नक्कीच जी, धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
मागच्या.
तर या आजारासंदर्भात त्यांनी स्वतः ट्वीट करत ही माहिती दिलेली आहे.